ठाकरेंची शिवसेना भाजपसोबत जाणार का आणि शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन होणार का, हे दोन प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात वारंवार विचारले जात आहेत. यामागचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण झालेला पराभव. फक्त एवढंच नाही तर पराभवानंतर मविआच्या नेत्यांची किंवा इंडिया आघाडीची कोणतीही बैठक झालेली नाहीये. या उलट महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत वादच जास्त चाललेले पाहायला मिळत आहेत, जे आता मीडिया समोरही येऊ लागलेत. पण या सगळ्यात दुसरीकडे uddhav thackeray यांची भाजपसोबत जवळीक वाढत चालली आहे असंही दिसतंय. पण uddhav thackeray आता अचानकच भाजपसोबत एवढं जुळवून का घ्यायला लागलेत? यामध्ये येत्या महापालिका निवडणुकांचा जर विचार केला तर कोणाला फायदा होईल, एकूणच राजकीय चित्र नेमकं कसं असेल पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. Uddhav Thackeray यांची भाजपसोबत जवळीक वाढली आहे असं का बोललं जातंय, तर यामागचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी uddhav thackeray आणि आदित्य ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेतली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाविषयी ही पत्रकार परिषद होती. या पत्रकार परिषदेत uddhav thackeray यांनी एक घोषणा केली, ती म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या उद्घाटनाबाबत. ती घोषणा अशी होती की या स्मारकाचं उद्घाटन 2026 या वर्षी होईल, पण हे स्मारक पूर्ण केल्याचं श्रेय त्यावेळी असलेल्या सरकारला मिळेल आणि उद्घाटन हे देखील त्यावेळी असलेल्या पंतप्रधानांच्या हस्ते होईल. पण जर आत्ताची राजकीय परिस्थिती पाहिली तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पुढची 5 वर्ष देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री राहतील. यावरून पुन्हा असं दिसून येत आहे की बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकानिमित्त uddhav thackeray हे भाजपसोबतचे संबंध पुन्हा सुधारण्याचा प्रयत्न करतायत. पण याआधी आदित्य ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीत मविआचा पराभव झाल्यानंतर पुढच्या महिनाभरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत 3 बैठका घेतल्यात. आता आदित्य ठाकरे यांना 3 वेळा फडणवीसांनी वेळ दिली हे खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण फडणवीसांशी चांगले संबंध ठेवले पाहिजेत हे uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्या लक्षात आलंय असं दिसून येतंय. आता ठाकरेंची शिवसेना भाजपसोबत जवळीक वाढवते, चांगले संबंध पुन्हा तयार करण्याचा प्रयत्न करते असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी फडणवीसांनी गडचिरोलीला एक दौरा केला. त्या दौऱ्यावेळी फडणवीसांनी असं सांगितलं की गडचिरोलीला आता मागास जिल्ह्यांपैकी न राहता एक प्रगतशील जिल्हा केला पाहिजे. फडणवीसांच्या या निर्णयाचं ठाकरेंच्या शिवसेनेकडून थेट सामना या मुखपत्रातून कौतुक करण्यात आलं. तसंच शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडूनही त्याचं अभिनंदन करण्यात आलं. आपण या काही घटना पाहतोय ज्यातून स्पष्ट लक्षात येत आहे की शिवसेना ठाकरे गट आणि फडणवीस यांच्यात संबंध सुधारण्यासाठी कसे प्रयत्न सुरू आहेत. एकीकडे विधानसभेत झालेल्या पराभवानंतर ठाकरे गटाच्या शिवसैनिकांमध्ये चांगलीच नाराजी आहे, पण ही नाराजी दूर करण्यासाठी ठाकरेंकडून कोणतेही प्रयत्न होताना दिसत नाहीयेत. उलट जर एखादा कार्यकर्ता पदाधिकारी आपली नाराजी व्यक्त करायला ठाकरेंकडे गेलाच तर आम्हाला दम दिला जातो असं कार्यकर्त्यांकडून सांगितलं जातंय. काही दिवसांपूर्वी राजन साळवी नाराज असताना जेव्हा ते उद्धव ठाकरेंकडे गेले तेव्हा नाराज असलेल्या साळवींची बाजू ऐकून घेण्याऐवजी त्या उलट ठाकरेंनी साळवींना सुनावलं. नाराज असलेल्या राजन साळवींची तक्रार ही ठाकरे गटातील कोकणातील नेते विनायक राऊत यांच्याबद्दल होती. राजन साळवी यांचं म्हणणं होतं की विनायक राऊत यांच्यामुळे माझा पराभव झाला. यावर विचार करण्याऐवजी uddhav thackeray यांनी विनायक राऊत यांच्या लोकसभेतील झालेल्या पराभवाचा दोष राजन साळवींना दिला.
उद्धव ठाकरेंकडून मिळणाऱ्या अशा वागणुकीमुळे कार्यकर्ते ठाकरेंसोबत राहण्याच्या मनस्थितीत नसल्याचं सध्या चित्र आहे. याच सगळ्या प्रकरणामुळे राजन साळवी सुद्धा शिवसेना सोडणार की काय अशी स्थिती सध्या पाहायला मिळतीये. विधानसभेच्या निकालाला एक महिना उलटून गेला तरीही शिवसेना ठाकरे गटाची एकही बैठक झालेली नाहीये आणि आज या परिस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याचं बोललं जातंय. एकनाथ शिंदेंनी जे बंड केलं होतं त्याचं सांगितलं जाणारं प्रमुख कारण हेच होतं की उद्धव ठाकरेंकडून वारंवार मिळणारी अपमानास्पद वागणूक. त्यामुळे पुन्हा असाच प्रश्न उपस्थित होतोय की uddhav thackeray परत जुन्या झोनमध्ये जात आहेत का? कारण मातोश्रीवर ज्या बैठकी बोलवल्या जातात त्यात कार्यकर्त्यांना मोकळेपणानं बोलू दिलं जात नाही असं कार्यकर्त्यांकडूनच सांगितलं जातंय. आता या सगळ्या परिस्थितीत जर uddhav thackeray भाजपसोबत संबंध सुधारण्याच्या प्रयत्नात असतील तरी ठाकरेंकडे भाजपला द्यायला काहीच नाहीये, ना आमदारांचं बळ ना खासदारांचं बळ. त्यामुळे आता जर महापालिकेचा विचार करून पाहिलं तर 2017च्या महापालिका निवडणुकीत मुंबई महापालिकेत दोन्ही पक्ष म्हणजे तेव्हाची शिवसेना आणि भाजप स्वतंत्र लढले होते. त्यावेळी सुद्धा भाजपने शिवसेनेला संपवण्याचे सगळे प्रयत्न केलेले, मात्र भाजप त्यावेळी यशस्वी झाली नाही. त्यामुळे यावर्षी जवळजवळ सगळ्याच महापालिकांमध्ये भाजप आपली सत्ता आणण्याचा प्रयत्न करेल असं दिसून येतंय. अशातच उद्धव ठाकरेंच्या सेनेनं स्वबळावर लढायचं असं जाहीरही केलंय. एकीकडे संजय राऊतांनी असं म्हटलंय की नवीन कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या ताकदीशिवाय ठाकरेंची शिवसेना भाजपला महापालिका निवडणुकांमध्ये कसं उत्तर देते हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे राजकीय विश्लेषकांकडून असंही सांगितलं जात आहे की भाजपने यापूर्वी बरीच वर्ष शिवसेनेसोबत असताना काम केले, त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला महापालिकेतून कुठून कुठून काय मिळतं आणि शिवसेना कशा प्रकारे काम करते हे फडणवीसांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे ठाकरेंनी भाजपसोबत कितीही जवळीक करण्याचा प्रयत्न केला तरी महापालिका निवडणुकांमध्ये ठाकरेंचा पराभव करणं हेच भाजपचं एकमेव ध्येय असल्याचं आतापर्यंतच्या घडामोडींवरून दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंकडून भाजपसोबत जवळीक वाढवण्यासाठी जे काही प्रयत्न सुरू आहेत त्यांचा ठाकरेंना फायदा होईल की फटका बसेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.